नाशिक पुणे रोडवर अपघात. अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण किरकोळ जखमी झाला आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 29 मार्च 2024 रोजी दुपारी 2 ते 3 वाजल्याच्या दरम्यान नाशिक पुणे लेनवर हॉटेल साई एकविराच्या पुढे 200 मीटर अंतरावर घडले आहे. या अपघातामध्ये MH 04 AG 1484 या टेम्पो ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटल्याने रोडच्या साईडला टेम्पो पलटी झाला आहे. टेम्पो चालक वेदप्रकाश अमरचंद पापडेजा, वय 65 वर्ष, राहणार संगमनेर हे किरकोळ जखमी झाले आहेत. तर गाडीतील हमाल नामे भास्कर डंगाळे, वय 65 वर्ष, राहणार संगमनेर हे जागीच ठार झाले आहेत. सदर जखमींना मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर येथे औषध उपचारासाठी दाखल केले आहे, तर मृत्यू कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वाहतूक सुरळीत चालू करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व त्यांची टीम यांनी घटनास्थळी धाव घेत सहकार्य करून वाहतूक सुरळीत केले आहे. Bureau report, Kanosa news, Dolasane.